सो हे गाईज बघू शकता, आम्ही रा- पार्टीची तयारी करतो. डीजे डीजेवाले बाबू विश्वनाथ मेस्त्री, प्रशांत मेस्त्री आणि आमचे मोठे बंधुराज. इकडे आमचे छोटे बंधुराज वाट बघताय, तुम्ही कधी मला काम देताय आणि मी कधी आणि तिकडे बंटी मेस्त्री आमचे चूल पेटवतात.
इकडे बघा.
बंटी दादा आमचे काय इस्तो पेटवतात. तर बंटीचीकडे चूल पेटवून झाली आहे. पुढची तयारी आपण पाहूया. पाण्यासाठी व्यवस्था केली आहे. हे आमचं माड म्हणजे घराच्या पाठीमागेची जागा आहे, बघू शकताय. इकडे माझा छोटा भाऊ, अं, छोटा भाऊ काय, छोट्या भावाची पण तयारी चालू आहे.
आणि आज चार दिवस नेट चालत नाही जिओचा.
थकले आहेत काय माहिती नाही, डीजे ऑपरेट करून I think चेहऱ्यावर त्यांचा उत्साह नाही आहे आज अजिबात. काय झालंय?
ए भात कसं टाकू नको मग
हां, आमचे आता मेन आचारी जे बसले आहेत त्यांना, आणि तुम्ही बघू शकताय कांदा कापत आहेत ते आणि त्यांची टेक्निक बघा. हे आमचे छोटे आचारी,
काय एका बाजूक तोपर्यंत हे करा.
सर्वांचे लाडके भाई, मुंबईवरून आलेत खास, इन्व्हिटेशन भेटलंय. हे इकडे नारळ फोडतात प्रशांत भाऊ, हे आमचे छोटे भाऊ.
करता का काळोखात करता व्हिडिओ शूटिंग आमची?
आणि तिकडे बघू शकताय चूल पेटलेले आहेत
प्रकाशाचा.
कापू कशावर?
हय हय म्हणू तू समोर समोर बसू, आमना सामना.
एकदम उजेडात.
टोप होय ना.
आणि हा टाकीत म्हणू
अरे टोपा नाही आणलास आणि तुम्ही जेवण करू गेलास काय? पार्टी मॅनेजमेंट बरोबर नाही तुमची.
नाही का कलर कलर कलर
आमचं बघूया आपण काय करतात.
कसं करता ते मग?
हा,
बारीक करायचं पेटवलंय.
असं स्लाइस वालं.
आता काय आता परत परत कारण बनवू आता.
सो हे गाईज, अशा प्रकारे आमचे कामाची सुरुवात झालेली आहे, जेवणाची सुरुवात झालेली आहे आणि मी पण थोडंफार यांना मदत करते.
भाई चांगला लागा असं की हय आम्ही काम करता, आमच्याकडनं काय चूक झाली
मी खोबरं किसते.
आमच्याकडे चूक काय ना तुला काय बघे घालते घरात.
तसा वाला.
जरा जरा तिकडे पुढे. ए बाबा, टोप काय?
ठीक आहे, भेटूया थोड्या वेळाने.
नारळाचं पाणी काय करते?